श्री गुरुदेव दत्त. देवाचा वास आपल्या घरात कायम राहण्यासाठी घराचे व देवघराचे हे महत्त्वाचे नियम प्रत्येकाने पाळायला हवेत. आपल्या एका चुकीमुळे देव आपल्या घरात वास करत नाहीत. देवपूजा करताना पूजेतले नियम माहीत नसल्यामुळे 99% लोकांकडून ही चुका घडत असते आणि पूजेत फळ मिळत नाही. अनेक या एका चुकामुळे देवघरात वास करत नाहीत. तर कोणते आहेत ते महत्त्वाचे नियम जे आपल्या माहीत असणे खूप आवश्यक आहे. देवघर हे देवांचे घर आहे, मग त्याबद्दल आपण काळजी घेणे खूप गरजेचे आहे. आपले देवघर कोणकोणते देव आणि आहेत ते कसे ठेवावे हे आपल्या माहीत असले पाहिजे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरात तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची पूजा भक्ती कशी सार्थक लागेल. म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न होते, प्रोत्साहित राहते. या माहितीमध्ये आपण देवघराचे महत्त्वाचे नियम पाहणार आहोत. आधी तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजावर श्रद्धा असेल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवघर भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ सजावट कामा नये. देवांना आंघोळ घातल्याने पाणीही देखील स्वच्छ आणि निर्मळ असावे. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने देवाला आंघोळ घालावी. देवांना आंघोळ घातली पाणी एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता. ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही याची काळजी घ्यावी, कारण ते पाणी तीर्थ समजले जाते. ते पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण त्यामध्ये आपण शिवपिंडीला अभिषेक करत असतो, आंघोळ घालत असतो आणि शिवपिंडीचे पाणी तुळशीमध्ये विसर्जन करू नये. तुळशी पूजेमध्ये ते वर्जित आहे. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा आणि दररोज देवपूजा करताना प्रार्थना गणपतीची पूजा करावी. प्रथम गणपतीला आंघोळ घालावी, प्रथम गणपतीला आसनस्थ करावे, प्रथम गणपतीला गंध लावावे. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते. नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवतात.
आपल्याला आपली कुलदैवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसेल तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदैवताचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरण्यात आणायचे नसते. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकावे, नाहीतर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडण, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जाळलेली काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळलेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. भंगलेली किंवा तुटलेली मूर्ती किंवा देवाचे फोटो देवघरात पूजेत ठेवू नये. देवी देवतांच्या भांग पाडलेली मूर्ती एखाद्या झाडाखाली अथवा मंदिरात विसर्जित करावा. देवांच्या मूर्तीचे तोंड किंवा फोटो दक्षिणेकडे करून ठेवावे. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावे व देवतांचे तोंड पूर्व, उत्तर या दिशेला असावे. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. शिवपिंडीवर हळदी कुंकू व्हायचे नसते. शिवपिंडीला भस्म लावायचे असते. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्राने देवपूजा करायची नसते. देवतांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो.
नमस्कार होऊन मनापासून भक्तिभावाने भगवंताला नमस्कार करावा.
दोन हाताने नमस्कार तो भगवंतापर्यंत पोहोचतो. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. दिव्यामध्ये नेहमी दोन वाती लावायच्या. जीवाचा आणि शिवाचा प्रत्येक म्हणून या वाती लावायच्या असतात. देवघरात घंटी जरूर असावी. सकाळ संध्याकाळी घंटी नाद व्हायला हवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घंटीनाद झाल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होते, प्रसन्न राहते. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते. आपण त्यांना शरण गेलेले आहेत. आपण देवघरात किती मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो तो मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असताना म्हणून ते शांततेने केले कधीही चांगले. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारची बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारच्या बोटानेच गंध लावायचा आहे. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा, इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामस्वी आहेत. तामस्वी पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्याची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो असावे. देवांचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. देवघरात अगदी समोर तिजोरी नसावी. तिजोरीसाठी उत्तरेकडे तोंड करून सेपरेट जागा असावी, कारण उत्तर ही दिशा लक्ष्मीची आहे.
देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे तेथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल. त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतील. घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या वास्तुदोष राहणार नाही. सूर्यप्रकाश घरामध्ये आल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न आणि निर्मळ होऊन जाते. देवघरात पांढरी संगमावरती फरशी बसवावे. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती जरूर ठेवावी. घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती जरूर असावी. यामुळे घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच देवघरामध्ये कुलदेवाचा टाक असणे अत्यंत आवश्यक आहे. देवघरामध्ये लक्ष्मीची चांदीची किंवा पितळेची मूर्ती असणे देखील आवश्यक आहे. माता लक्ष्मीची आपल्याकडून सेवा झाली पाहिजे म्हणून महालक्ष्मीची मूर्ती आपल्या घरी कमळावर असलेली असावी. लक्ष्मीची मूर्ती उभी असलेली घरामध्ये नसावी. अशीच मूर्ती घरामध्ये ठेवावी. त्यामुळे आपल्या घरातील ही लक्ष्मी निरंतर वास करते. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य असू नये. तसेच कोणत्याही प्रकारच्या अडगळीही देवघराच्या वरती ठेवू नये. आपलं पूजेचं सामानसुद्धा एखाद्या खाली ड्रॉवर करून त्याच्यामध्ये ठेवावं. पूजेचं सामान व्यवस्थित ठेवा, इकडे तिकडे पसरले नसावे. पूजेच्या सामानाला कोणाचाही पाय लागणार नाही याची काळजी घ्यावी. पूजेचं सामान ठेवताना स्वच्छ ठिकाणी ठेवावे. त्यामुळे त्याच्यामध्ये निर्मळता, सात्विकता आणि पवित्रता राहील पाहिजे. देवघरात यंत्र असावे, ती उभी मांडू नये. जमिनीशी समांतर अशी मांडावी आणि यंत्र अखंड ती जोडलेली नसावीत. काही घरामध्ये अगदी कमी जागा असते, इथे देवघर भिंतीवर अडकवून उभ्यानेच पूजा केली जाते. देवघर आपल्या समस्या समजून घेतो आणि आपली पूजा मान्य करून घेतो. फक्त स्वच्छ मनाने भक्तिभावाने देवाची पूजा करणे गरजेचे आहे. देवघरातील समई दिवा आग्नेय कोपऱ्यात ठेवावा. तसेच धूप अगरबत्ती कोपऱ्यामध्ये ठेवावे, कारण आग्नेय कोपऱ्यात अग्निदेवताचा वास असतो व कोपऱ्यात वायुदेवताचा वास असतो. त्याच्यामुळे हे कारण अतिशय योग्य मानले जाते. कोणी भेट म्हणून दिलेले व देव किंवा देवाचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत. कारण आपण त्या देवांची जी काही सेवा केली, पूजा केली आपल्या लागू पडत नाही. सेवा ज्यांचे देते आहे त्यांना लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्याला देवघरात बाबतीत पाळायचे आहे. असे काही नियम पाळले आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरातील देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहता. घरात नेहमी देवांचे आशीर्वाद असते. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात. त्यामुळे त्याचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवावे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.